नमस्कार मित्रांनो, आजचा विषय आहे इंग्लिश. या इंग्लिशबद्दल मी आज बोलणार आहे. कारण काय झालं, काल मी एका कार्यक्रमाला गेलो होतो, तेव्हा एकाशी बोलताना, एका मुलाशी बोलताना तो म्हणाला काय, मला इंग्लिश बोलायची खूप इच्छा आहे, पण माझा माझे जे शब्द आहे त्यांचे ते अर्थ मला लक्षात नाही राहत किंवा ते मला अर्थ माहीत नसल्यामुळे मग मला बोलताना अडखाय अडखळायला होतं. तर त्याबद्दल काय सांगता येईल? तर मग मी त्याला ब- म्हणालो काय, अ, शब्दार्थांचे अर्थ तर डिक्शनरी शिवाय आपल्याला समजू शकत नाही, पण एवढी जाडी डिक्शनरी आपण कशी वाचणार? तर कोणाला पण कंटाळवाणच वाटेल, तर बोरिंग वाटेल. मुलं मग अ, वाचताना अ, काही दिवस वाचतात आणि कंटाळून जातात. मग मी त्याला सांग मागितलं सांगितलं त्याच्यावर मार्ग, म्हणजे हा मार्ग मी सुद्धा एकदा ऐकला होता, तोच मी तुम्हाला इथे सांगतोय. ते मला वाटतं विठ्ठल कामत म्हणून एक प्रसिद्ध अ, अ, प्रसिद्ध व्यक्ती आहे, <clears throat> त्यांनी एकदा त्यांच्या मुलाखतीत सांगितले होते की रोज तुम्ही व- दोन किंवा तीन पेज डिक्शनरीचे मोठ्याने वाचायचे आहेत ते शब्द. पण ती डिक्शनरी मी सांगतो ते इंग्लिश इंग्लिश बोलले होते, पण मी सांगेन आपल्या मराठी मुलांसाठी की त्यांनी मराठी इंग्लिश मराठी ही अशी डिक्शनरी घ्यावी. इंग्लिश मराठी, इंग्लिश मराठीमध्ये आपल्याला ते अर्थ सहज कळू शकतात, कारण तुम्ही सु- शिकण्याच्या ह्याच्यामध्ये आहात, तुमची सुरुवात आहे, तर त्यामुळे तुम्हाला इंग्लिश मराठी डिक्शनरी बरी पडेल. बऱ्याच वेळा इंग्लिश बोलणारे असतात ते सांगतात का इंग्लिश इंग्लिश ही चांगली असते, पण मी बोलतो जर सुरुवात असेल तर इंग्लिश मराठी ही डिक्शनरी तुम्हाला बरी पडेल. तर ती डिक्शनरी घ्यायची आहे आणि त्याची चार पाच पानं रोज मोठ्याने ते शब्द वाचायचे. मोठ्याने वाचणं खूप आवश्यक आहे, तर तुमच्या जिभेला ते वळण येईल, कारण कठीण शब्द असतात इंग्लिशचे. अं, मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये मुद्दामून हे पुन्हा पुन्हा सांगत असतो, का लो- कसं असतं माहिती, जेव्हा तुम्ही पुन्हा पुन्हा ऐकता तेव्हा तुम्हाला ती करण्याची इच्छा होत असते. एकदा तुम्ही ऐका कुठलाही व्हिडिओ, एकदा ऐका तुम्ही विसरून जाल. त्या टॉपिकवर जेव्हा पुन्हा पुन्हा तुम्ही ऐका ऐकाल वेगवेगळ्या लोकांचे किंवा त्याच माणसाचे परत परत येणारे व्हिडिओ जेव्हा ऐकाल तेव्हा हळूहळू हळू मग तुम्हाला ती करण्याची इच्छा होते. बऱ्याच वेळा काय होतं, आपण आम्ही व्हिडिओ बनवतो, बरेच जण व्हिडिओ बनवतात, पण लोक एकदा ऐकतात ते विसरून जातात. ते ठरवतात हा मला शिकायची आहे इंग्लिश बोलायला, मी सुरुवात करेन, पण ते नंतर विसरून जातात. का? कारण त्यांच्या ते लक्षात नाही राहत, ते त्यांच्या कामामध्ये विसरून जातात. जेव्हा एखादी गोष्ट तुमच्या सतत डोक्यात अ, घुमत राहते, तो विचार तुमच्या मनात फिरत राहतो, तेव्हाच ती गोष्ट तुम्ही करू शकता. जर तुम्हाला खरोखर इंग्लिश शिकायचं असेल, म- मुख्यतः मराठी मुलांना मी सांगेन, तर जे गावाकडचे आहेत त्यांना, कारण आज नोकरीवर अ, साठी इंग्लिश खूप आवश्यक आहे, चांगला पगार पाहिजे तर इंग्लिश आवश्यक आहे, मोठ्या कंपनीत नोकरी पाहिजे तर इंग्लिश बोलणे, बोलण्यावर मी सांगेन, नुसतं वाचन किंवा ऐकणं नाही, बोलणे बोलणे खूप महत्वाचं झालेलं आहे हल्ली. तर जेव्हा तुम्ही बोलता तेव्हा तुमचं इम्प्रेशन पडतं त्या इंटरव्ह्यूवर, जो इंटरव्ह्यू घेणार असतो त्याच्यावर, त्या कंपनीमध्ये पण तुमचं इम्प्रेशन पडतं, कारण कम बोलणारे खूप कमी लोक असतात, त्यामुळे आपोआप बॉसला पण अशी माणसं हवी असतात.
कंपनीचा जो मालक असतो, मॅनेजर असतो, त्यांना ती सुशिक्षित आहेत, इंग्लिश बोलणारी आहेत, कामामध्ये हुशार आहेत, ती सगळ्यांना आवडतच असतात. <clears throat> म्हणून इंग्लिश बोलणं खूप आवश्यक आहे. तर मी ते शब्दाबद्दल सांगेन की त्या शब्दामध्ये अडकून राहू नका. शब्द हा काय तुमचा अं, हे एका शब्दांमुळे तुम्ही तुमचं करिअर बर्बाद केलं नाही पाहिजे असं मला वाटतं. तो शब्दाचा अर्थ कळत नाही म्हणून तुम्ही ते सोडून देऊ नका, त- इंग्लिश बोलण्याचा प्रयत्न करू नका असं मी नाही सांगणार. प्रयत्न करा. इंग्लिशचं मी सांगतोय त्याप्रमाणे इंग्लिशचे शब्द मोठ्याने वाचा. इंग्लिश मराठी डिक्शनरी घ्या. आणि कारण इंग्लिश मराठीमध्ये काय असतं, इंग्लिश अ, एक वाक्य, एक शब्द असेल, त्याचा अर्थ मराठीत दिलेला असतो आणि त्याच्या पुढे अनेक इंग्लिश समानार्थी शब्द सुद्धा दिलेले असतात. ते वाचणे खूप आवश्यक आहे. तेव्हा तुम्हाला कळतो बाबा या शब्दाला अ, चार पाच असे समानार्थी शब्द आहेत. कारण जेव्हा तुम्ही कुठले पुस्तक वाचाल किंवा बोलाल तेव्हा त्याच्यापैकी कुठलाही शब्द तुमच्या तोंडातून येणार. म्हणून ते सगळे शब्द व- माहीत असणं खूप आवश्यक असतं. ते आपल्या अ, तोंडातून अ, गेलेले आवश्यक असतात. तर तुमच्या जिभेला ते वळण मिळतं त्या शब्दांचे. रोज बोलून तुमचे ॲक्सेंट बोलतो ते सुधारते. कारण तुम्हाला मध्ये बोलण्याचे उच्चार तुमचे सुधारतात. तुम्ही सहज तो इंग्लिश शब्द बोलू शकता. आता तुम्ही बघा नॉर्थ आपल्या साऊथ इंडियन लोक जेव्हा बोलतात त्यांचा टोन कसा असतो इंग्लिशचे, ते त्यांची ती साऊथ इंडियन टोन येतो त्याच्यावर बोलता. पण आपल्या मराठी मुलांमध्ये ते नाही येत ते एवढा जास्त. म्हणून ते त्या कारण मला वाटतं आपली जे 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 काही बोलणारी आहेत ती अं, त्यांना माहित आहे कसं इंग्लिश बोलायचं ते ज्यांना येतं त्यांना. म्हणून त- ते अं, इंग्लिश जशी इंग्लिश शाळेतली मुलं त्यांचं बघा समजणार नाही हा कुठल्या जातीचा आहे. म्हणजे जाती म्हणजे साऊथ इंडियन आहे का नॉर्थ इंडियन आहे. जसं बिहारी लोक बोलतात तर त्यांची एक वेगळा टोन येतो बोलताना, जसा हिंदी बोलताना. आपले मराठी बोलतात तेव्हा त्यांचा ए- एक वेगळा टोन येतो. तो जर तुम्ही इंग्लिशचं जर मोठमोठ्याने वाचाल, जे शब्द म्हणेन किंवा जे पुस्तक म्हणेन किंवा काही न्यूजपेपर असेल तर न्यूजपेपर जेव्हा मोठ्याने वाचाल तेव्हा तो टोन तुमचा अ, जशी इंग्लिश लोक बोलतात तसाच येईल किंवा त्याप्रमाणेच अ, मिळता जुळता एकदम त्या लोकांसारखा नाही. ते ते लोक खूपच तोंडात बोलतात जे इंग्लिश लोक असतात, पण आपला एक स्पष्ट उच्चार येईल. स्पष्ट उच्चार असणे खूप आवश्यक असते. तुम्ही जेव्हा बोलता कोणाशी तेव्हा स्पष्ट उच्चार आले पाहिजे. आणि हे इंग्लिश शब्द कसे आपल्या सवयीचे नाही आहेत, आपल्याला ते आपण रोज बोलत नाही, त्यामुळे ते सहज तोंडात येत नाही, ती ते अडखळायला होतं आपल्याला. जेव्हा तुम्ही प्रयत्न कराल बोलायची कोणाशी तर तुम्ही अडखळणार ते शब्द बोलताना, का ते एक प्रकारे जोडा अक्षरासारखे शब्द असतात, ते कठीण शब्द असतात. मग त्यांची सवय होण्यासाठी तुम्ही ते इंग्लिश शब्द डिक्शनरी, इंग्लिश मराठी, मी पुन्हा पुन्हा सांगेन, इंग्लिश मराठी डिक्शनरी घ्या. कारण सुरुवात तिथून केलेली बरी. नंतर पाहिजे तर तुम्ही इंग्लिश इंग्लिश डिक्शनरी घ्या, पण सुरुवातीला इंग्लिश मराठी घ्या. पण त्याची सगळे इंग्लिश शब्द वाचायचे. जसा एक शब्द दिला त्याचा मराठी अर्थ आणि त्याच्या पुढे तीन चार तरी समानार्थी इंग्लिश शब्द असतात, तर ते सगळे वाचायचे आहेत.
एकूण एक लाईन मध्ये जेवढे शब्द ते सगळे वाचत जा. ती एक सवय व्हायला पाहिजे तुम्हाला बोलण्याची, तेव्हा मग तुम्हाला हळूहळू ते शब्दांचे अर्थ लक्षात राहतील. जेव्हा तुम्ही पुन्हा पुन्हा वाचता तेव्हा ते शब्द लक्षात राहतात. आणि एक प्रकारे जर मी बोलतो जर विद्यार्थी तुम्ही असेल ना तर एक वातावरण तयार करा इंग्लिशचं. म्हणजे जो वेळ मिळेल मोकळा तो इंग्लिशसाठी जास्तीत जास्त द्या. म्हणजे इंग्लिश शब्द जसे तुम्ही वाचाल त्याप्रमाणे इंग्लिश पुस्तकं वाचा, सोपी वाचा, स्टोरीची स्टोरी बुक वाचा. म्हणजे ते स्टोरी वाचताना तुम्हाला मजा येईल. आणि जेव्हा कसं असतं माहिती आहे, जेव्हा स्टोरी बुक तुम्ही वाचाल त्यावेळी बरेच शब्द तुम्हाला कळणार नाहीत अर्थ, पण नंतर जेव्हा तुम्ही डिक्शनरी वाचाल तेव्हा त्याच्यातला एखादा शब्द त्याच्यात आलेला असतो, मग ताबडतोब तुमची क्लिक होणार, हा हा शब्द तिथे आला होता, त्याचा अर्थ मग तुमच्या लक्षात चांगला राहतो. अशा प्रकारे न्यूजपेपर वाचाल तेव्हा पण मोठ्याने वाचा, मोठ्याने वाचणं खूप आवश्यक आहे. आणि ते पण वाचा, त्याच्यात पण नवीन नवीन शब्द येतील, ह्याला हे बोलतात त्याला ते बोलतात. अशा प्रमाणे जेव्हा तुम्हाला ते कळतील आणि जेव्हा तुम्ही डिक्शनरी वाचाल तेव्हा ते लक्षणार, अरे हा शब्द इथे आला होता, मग तुमचा अर्थ ते लक्षात राहतो. हे रोज करणं आवश्यक आहे. ह्याला प्रॅक्टिस जो बोलतो प्रॅक्टिस ही रोजच पाहिजे कुठल्याही गोष्टीत. मी बोलतो जर आपण सचिन तेंडुलकर बोलतो, गावस्कर बोलतो, ते प्रॅक्टिसनेच आज महान बनलेले आहेत. कुठलाही माणूस रोज प्रॅक्टिस करतो तेव्हाच तो मोठा होतो. आपले संतांबद्दल पण म्हणे ते रोज नामस्मरण करायचे तेव्हा त्यांना सिद्धी प्राप्त झाल्या, तेव्हा त्यांच्यामध्ये बदल होत गेला. म्हणून रोज करणं खूप आवश्यक आहे, याच्याशिवाय पर्याय नाही. अभ्यासाशिवाय तुम्ही कुठल्या ह्याच्यामध्ये प्रगती करू शकत नाही. आज जर कुठल्या ऑफिसमध्ये बघाल, काही जण खूप एक्सपर्ट असतात त्यांच्या कामात. ते एक्सपर्ट काय सहज झालेले नाही, त्यांनी तिथे सात आठ दहा वर्ष काढलेली आहेत, तेच काम त्यांनी सतत सतत केलं आहे तेव्हा ते एक्सपर्ट झाले आहेत. हल्ली काय झालं, आता आम्ही सांगतो ह्याच्यामध्ये व्हिडिओ मधून लोक ऐकतात आणि सोडून देतात. त्यांना कसं असे दोन चार दिवसात पटकन इंग्लिश बोलता आलं पाहिजे, अशा प्रकारे त्यांना काहीतरी रेमेडीज पाहिजे असतं, असं औषध काहीतरी पाहिजे असतं. असं अशा गोळ्या मिळत नाही कुठे की ताबडतोब तुम्ही खाल्या आणि बोलायला लागला. मेहनतीशिवाय पर्यायच नाहीये. आता मी साधं तुम्हाला प्राण्यांचं उदाहरण देतो. वाघ बघा, कुठले शिकारी कुत्रे बघा किंवा कुठलेही लोक शिकार त्यांना ताबडतोब मिळत नसते, त्यांना ते धावावं लागतं, दहा प्रयत्न करतात तेव्हा एक एक शिकार त्यांना मिळत असते. म्हणजे निसर्गाने ठरवलेलंच आहे की तुम्हाला मेहनत प्रयत्न हे करायलाच पाहिजे, तेव्हाच तुम्ही कोणतरी मोठे होणार किंवा तेव्हाच तुम्हाला ती गोष्ट मिळणार आहे. सहज कुठली गोष्ट मिळत नाही. त्यामुळे मेहनत प्रयत्न आवश्यकच आहे. तुम्ही किती काय करा, तुम्ही आता इंग्लिश पण तुम्हाला मी ते सांगतो, तुम्हाला वर्ष तरी द्यायलाच पाहिजे, रोज प्रॅक्टिस करायलाच पाहिजे, तेव्हा हळूहळू हळू तुमची प्रगती होत जाईल. आणि जशी प्रगती होईल होत जाईल तसं तुम्हाला अजून अजून ते करावंसं वाटेल. म्हणून रोज केल्यावर ते आपोआप जशी प्रगती होईल तर मजा वाटत जाईल तुम्हाला ते करायला.
आता आम्हाला मला पहिले जेव्हा मी जॉईन झालो आणि इंग्लिश बोलायचा प्रयत्न करत होतो माझ्या, तेव्हा बऱ्याच वेळा कंटाळा येत होता, भीती पण वाटत होती आणि अडखळायला होत होतं, पण ते प्रयत्न सोडायचे नाहीत. त्याला कन्सिस्टन्सी बोलतात, नियमितपणे करत राहणे. एक शिस्त पाहिजे, एक टायमिंग ठरवून त्या टायमिंगला ते करत राहणे खूप आवश्यक आहे. जसं मी सांगेन तुम्हाला, मेडिटेशन पण जर जमत असेल तर करा, त्यांनी मन तुमचं शांत होईल. जे मन आपलं आहे ना ते धावत असतं इकडे तिकडे सगळीकडे, त्याला ते स्थिर नाही राहत. आता तुम्ही इंग्लिशचं सुरू करा आणि ताबडतोब दुसरा विचार काहीतरी येईल आठ दिवसाने आणि मग तुम्ही ते सोडून द्याल नाही दुसऱ्याकडे धावत जाल. ते स्थिर मन होण्यासाठी पण मेडिटेशन खूप आवश्यक. ते दहा पंधरा मिनिटं करा रोज, त्याने तुमचं मन हळूहळू हळू स्थिर होत जाईल. हे सगळा मनाचा खेळ आहे, तुम्हाला खरं सांगतो ना, सगळ्या गोष्टी या मनावर अवलंबून आहे. मनामध्ये जे विचार येतात ना ते तुम्हाला भरकवट भरकटवून टाकतात. किती वेळा बघा, माझा पण अनुभव आहे, जेव्हा मी काय करायचं ठरवतो काही दिवसांनी आपोआप एखादा निगेटिव्ह विचार येतो आणि मग आपण ते करायचं थांबून जातो. त्याच्यावर उपाय हा आहे की एक तर ती एक तर मेडिटेशन हा एक योग्य आणि चांगला उपाय आहे ज्याने मन तुमचं स्थिर होतं. दुसरं म्हणजे एक अफर्मेशन टेक्निक वापरायची आहे. म्हणजे आता इंग्लिशच्या बाबतीत मी सांगेन, असं बोलायचं रोज रोज दहा मिनिटं वेळ मिळेल तेव्हा चालताना गाडीत मी इंग्लिश सहजपणे आणि फटाफट बोलत आहे, मी इंग्लिश सहजपणे आणि फटाफट बोलत आहे, हा विचार मनात फिरवत राहा. किंवा मला इंग्लिश मी शिकणारच, इंग्लिश बोलायला मी शिकणारच, मी इंग्लिश बोलायला शिकणार, हा विचार मनात घोळवत राहा. तुम्ही रिपीट कराल तेव्हा तुम्हाला ती करण्याची इच्छा होईल आणि तुम्ही विसरणार नाही. ते ध्येय आहे. ते एक समजा माझा हा गोल आहे, माझं ध्येय आहे की मी इंग्लिश बोलायला शिकणारच आहे, कारण त्याचं तुमचं पूर्ण करिअर त्याच्यावर अवलंबून आहे. आपण जर नोकरीवर अवलंबून असू तर आपल्याला चांगला पगार पाहिजे असेल, आपल्याला मोठ्या कंपनीत काम पाहिजे असेल तर आपल्याला सध्याच्या काळात तर इंग्लिश आलंच पाहिजे. पूर्वीचा काळ वेगळा होता, तेव्हा गोष्ट वेगळी होती, काय एवढं इंग्लिश चालत चालायचं नाही सगळीकडे. पण आता सर्रास कुठली टेक्नॉलॉजी आली, सगळं इंग्लिशमध्येच असतं. तुम्ही दहावी नंतर कॉलेजला गेला इंग्लिशमध्ये आहे. कदाचित पुढे पुढे ते इंग्लिशचा विषय जास्त वेळ देतील शाळेमधून सुद्धा. इंग आता मुंबईमध्ये ऐंशी टक्के तर पालक मुलांना इंग्लिश शाळेतच पाठवत आहेत. याच्यावरून तुम्हाला समजेल मुंबई, पुणे, नाशिक मोठ्या शहरातून पालकांना कळलं आहे इंग्लिशचं महत्व. तसं तुम्हालाही कळलं पाहिजे. जे गावाकडची मुलं आहेत, जी मराठी मीडियम मध्ये शिकलेली आहेत, त्यांनी इंग्लिश हा विषय आता आपला एक ध्येय समजून करायला पाहिजे. काय असं जेव्हा तुम्ही ध्येय करताना हा माझा गोल आहे, ह्या आता हे नवीन वर्ष सुरू झालंय असं ठरवा, का माझा संकल्प घ्या, माझा हा गोल आहे, हे ध्येय आहे माझं, मी इंग्लिश बोलणारच. आणि रिपीट करणं खूप आवश्यक आहे.
काय आता आता तुम्ही ठरवाल, हा मी इंग्लिश बोलणारच, मी आता ठरवलंय, पण काही दिवसांनी आपोआप विसरून जाता. का? कारण निगेटिव्ह विचार आपल्या मनात सतत येत असतात. शास्त्रज्ञ बोलतात रोज आपल्या मनात साठ हजार विचार येत असतात. त्याच्यातले साठ हजार पैकी तर चाळीस हजार किंवा पन्नास हजार तर निगेटिव्हच असतात, नकारात्मक असतात. म्हणजे जी गोष्ट तुम्ही ठरवलं काय, काहीतरी अडथळा आला का तुम्ही तो विषय सोडून देता, काहीतरी निगेटिव्ह विचार मनात आला नकारात्मक, तुम्ही तो विषय सोडून देता, तुमचं ध्येय मग ते गेलं. किती जणांना बघा नवीन वर्ष झालं का काय नाही काय ठरवतात, आपण हे करूया, आपण ते करूया, असंच पण ठरवत असतील, मी हे करेन ते करेन, पण ते विसरून जातात. का? कारण तो विचार सतत त्यांच्या मनात नसतो. तर मी मित्रांनो तुम्हाला सांगेन, हा विचार सतत मनात घोळवणं खूप आवश्यक आहे. जर तुम्हाला खरोखर इंग्लिश शिकायचं असेल बोलायला, तर हा विचार मनात घोळणं, मग बघा आपोआप मार्ग मोकळे होत जातात. अशी माणसं तुम्हाला येऊन मिळतील जी तुम्हाला मदत करतील, तुमचे घरातले मदत करतील आणि तुम्हाला एक उत्साह वाटेल ते शिकण्यासाठी. अं, अशीच व्हिडिओ तुम्हाला मिळतील की तुम्हाला ते प्रोत्साहन देतील, हा अशा प्रकारे इंग्लिश बोल, अशा प्रकारे इंग्लिशचा आयडियाज देतील ते इंग्लिश बोलण्याच्या नवीन नवीन नवीन. पण त्यासाठी तो विचार तुमच्या मनात ठाम असला पाहिजे, मी इंग्लिश बोलणारच काही झालं तरी. कारण आताचं आपलं जीवन जर तुम्हाला सुखात जायचं असेल, तुम्हाला पैसा खूप आवश्यक आहे आजच्या जीवनात, तो जर मिळवायचा असेल, चांगला पगार पाहिजे असेल, मोठ्या कंपनीत नोकरी पाहिजे असेल आणि मोठं जर तुम्हाला बिझनेस सुद्धा वाढवायचा असेल तर तेव्हा ते जे इंग्लिश येणारच आहे. तर तुम्ही ज्यांना भेटणार ते, ते हल्ली बिझनेसमॅन मुलं लोकांची सगळ्यांची मुलं इंग्लिश शाळेतच जातात. या तुम्ही पण तो धंदा वाढवाल तेव्हा आपोआप इंग्लिशमध्ये बोलणं, चालणं, लिहिणं सगळं येणारच आहे. ते तुम्हाला समजणं आवश्यक आहे. म्हणून सिरियसली घ्या आणि इंग्लिश हा विषय पहिला मी सांगेन अफर्मेशनची सुरुवात करा. रिपीट, मला इंग्-, मी इंग्लिश सहजपणे बोलत आहे किंवा मी इंग्लिश शिकणारच आहे, मी बोलायला शिकणारच, हा विचार रोज म्हणा, रोज म्हणा, तेव्हाच तुम्ही ती गोष्ट करू शकता. जेव्हा तुम्ही हा विचार विसरता, तुम्ही ते सगळं प्रयत्न तुमचे हळूहळू सुटून जातात, तुमचं सगळं थांबतं. मग त्या, त्यासाठी जे प्रयत्न चालू असतात ते, कारण कुठलीही गोष्ट वर्षभर किंवा दोन वर्ष कायम करणं सोपं नसते. पहिली त्याची जी सुरुवात असते ती कठीणच असते. तुम्ही कुठे नोकरीला लागा, तिथे तुम्हाला सुरुवातीला कंटाळा येणार, कारण त्या कामाची माहिती नसते. जसे तुम्ही करता हळूहळू दोन चार महिन्यांनी, सहा महिन्यांनी, मग ते हळूहळू काम तुम्हाला समजायला लागतं आणि तुम्हाला गोडी निर्माण होते. मग तुम्ही सोडत नाही. एक सहा महिने आठ महिने झाल्यानंतर मग तुम्हाला कामाची माहिती झाल्यावर मग तुम्हाला ते काम कठीण वाटत नाही, मग त्याच्यात कंटाळा पण वाटणार नाही, असं असतं. म्हणून इंग्लिशच्या बाबतीत तेच आहे, पहिले दिवस असतात ना ते खूप कठीण असतात, तिथे तुम्ही धरून राहायला पाहिजे.
ते ते तुम्ही सोडलं नाही पाहिजे. ते कुठल्या प्र- प्रयत्न करून ते करत राहायला पाहिजे, तेव्हाच तुम्ही इंग्लिश बोलायला शिकू शकता. तर मी तुम्हाला टेक्निक सांगतो. ते इंग्लिश पहिलं म्हणजे इंग्लिश मराठी डिक्शनरी डाउनलोड करून घ्या मोबाईलमध्ये. जेव्हा तुम्ही एखादा शब्द बघाल, ताबडतोब डिक्शनरीत बघायचा आहे. जेव्हा तुम्ही ऐकाल, टीव्ही बघताना एखादा इंग्लिश शब्द बोलतो, हल्ली तर सिरियल कुठे बोलले तर इंग्लिश शब्द खूपच बोलतात लोक, ते ऍक्टर लोक, ऍक्ट्रेस सुद्धा. तर तेव्हा ते ताबडतोब तो शब्द मग डिक्शनरी, आपल्या मोबाईलच्या डिक्शनरीत बघायचा आहे. रोज ते इंग्लिश शब्द मोठमोठ्याने वाचायचे आहेत, रोज वाचायचे आहेत. जिभेला वळण लागलं पाहिजे आणि एक इंग्लिशचं वातावरण तयार करा. इंग्लिश पॉडकास्ट ऐक ऐका, इंग्लिश पुस्तकं वाचा, इंग्लिश न्यूजपेपर वाचा, इंग्लिश गाडीत असाल तर इंग्लिश ऐका, इंग्लिश पॉडकास्ट ऐका किंवा इंग्लिश जे इंटरव्ह्यू ऐका. कंटाळा आला तरी ऐकत राहा. कंटाळा आला, हळूहळू मन स्थिर होत जाईल त्याच्यावर. जेव्हा तुम्ही ज्या गोष्टीवर फोकस करता तर हळूहळू ती गोष्ट तुम्हाला सोपी वाटायला लागते. म्हणून मित्रांनो, मी सांगेन, इंग्लिशला घाबरू नका, सुरू करा, हळूहळू तुम्ही इंग्लिश बोलू शकता आणि आज ती गरज आहे. तर तुम्ही शांतपणे माझं हे बोलणं ऐकलं त्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. माझ्या या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं त्याबद्दल मी तुमचा आभारी आहे आणि लाईक केलं त्याबद्दल तुमचा आभारी आहे. धन्यवाद.